कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराला सध्या रंग चढला असून आपल्या उमेदवाराला जिंकून देण्यासाठी कार्यकर्ते जंगजंग पछाडतायत. खेडमधील सुशेरी नंबर दोन मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारार्थ गावातील कार्यकर्त्यांनी प्रचार रॅली काढली. या प्रचारात गावातील अनेक कार्यकर्ते, बालवृद्ध संजयराव कदमांचा प्रचार करीत होते. या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजयराव कदमच विजयी होतील असा विश्वास यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. संजयराव कदमांच्या नावाच्या घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून गेलं होतं. यावेळी माजी शाखा प्रमुख रामचंद्र निमरे, विद्यमान शाखा प्रमुख निलेश निमरे, युवा सेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, सूरज कानाळ, वसंत पवार, दीपक भांबड, मधुकर शिंदे, नितीन कानाळ, रामदास पिंपरे आदी निष्ठावंत कार्यकर्ते या प्रचारात सहभागी झाले होते.